नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना कठोर परिश्रम आणि परीक्षेचा काळ आहे. तुमच्या कामाच्या क्षमतेमुळे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनामुळे तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात यशस्वी व्हाल. कौटुंबिक कार्यात योगदान देऊन योग्य व्यवस्था होईल. आज सकारात्मक राहा. वर्तमानावर वर्चस्व गाजवणारे जुने नकारात्मक विचार तुमचे मनोबल कमी करू शकतात. कोणत्याही प्रकारचे व्यवहार पुढे ढकला, नुकसान होऊ शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना योजना आखण्यासाठी हा दिवस चांगला आहे. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सकारात्मक राहणे. यामुळे तुम्हाला स्वतःमध्ये नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास जाणवेल. समाजात आदर राहील. आज तुमचा राग आणि अहंकार नियंत्रित करणे महत्त्वाचे आहे. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. त्याच्यामुळे कुटुंबातील परस्पर संबंधांमध्ये गैरसमज आणि बदनामीसारख्या परिस्थिती उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीचे लोकांच्या घरात काही उत्सवामुळे उत्साहाचे वातावरण असेल. जर तुम्ही कोणत्याही विशिष्ट कामासाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला त्या कामाशी संबंधित योग्य यश मिळेल. यामुळे लोक काय म्हणतील याची काळजी न करता तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. भूतकाळाशी संबंधित कोणताही मुद्दा पुन्हा उद्भवू शकतो, परंतु तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवा, कारण त्यामुळे तणावाशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही. तुमचा राग आणि उत्साह नियंत्रित करा आणि शांतपणे काम करा. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना जर कोणतीही नकारात्मक परिस्थिती उद्भवली तर योग्य मार्गदर्शन मिळाल्यास समस्या सोडवली जाईल. घरात योग्य व्यवस्था राखण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. आज संभाषण करताना योग्य शब्द निवडा. वेळ त्रासदायक आहे. गुंतवणूक किंवा प्रवासाशी संबंधित कोणतेही निर्णय घेऊ नका. दुसऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ करण्याऐवजी स्वतःच्या कामांवर लक्ष केंद्रित करा. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांसाठी ध्येय आणि योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रांशी संबंधित कार्यांमध्ये तुमची आवड वाढेल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळाल्याने मन आनंदी होईल. आज काही लोक मत्सरामुळे तुमच्याबद्दल वाईट बोलू शकतात. नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. घाई आणि अति उत्साह आधीच केलेले काम बिघडू शकते. मुलांसोबतही थोडा वेळ घालवा, यामुळे त्यांचे मनोबल वाढेल. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना ग्रहांची स्थिती अनुकूल आहे. ते तुमच्या पूर्ण वापराच्या क्षमतेवर अवलंबून आहे. वरिष्ठ व्यक्तीकडून मिळालेल्या मदतीमुळे तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. कधीकधी समस्या उद्भवू शकतात, परंतु तुम्ही त्यावर लगेच मात कराल. मुलांवर जास्त शिस्त लादल्याने ते अस्वस्थ होऊ शकतात, म्हणून त्यांच्याशी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवणे चांगले. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काही यश वाट्याला येऊ शकते. ते अंमलात आणण्यापूर्वी वडीलधारी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला आणि मार्गदर्शन नक्कीच पाळा. यामुळे तुम्हाला कोणताही निर्णय घेणे सोपे वाटेल. यावेळी एखाद्या महत्त्वाच्या प्रवासाचे नियोजन देखील केले जाऊ शकते. प्रवास करताना अनोळखी व्यक्तींच्या संपर्कात येणे टाळा. कोणताही निर्णय घेताना हृदयापेक्षा मनाचा वापर करणे फायदेशीर ठरेल. धोकादायक कामांपासून दूर राहा. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना व्यवस्थित दिनचर्या केल्याने मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तणावमुक्त वाटेल. कुटुंबातील समस्या सुटतील. तुम्ही तुमच्या इतर कामांवरही लक्ष केंद्रित करू शकाल. तसेच सामाजिक कार्यात योगदान द्या. आज जर बदलाशी संबंधित काही काम सुरू असेल तर कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नका. आरामात राहा. जर तुम्ही कोणाला वचन दिले असेल तर ते पूर्ण करा. लोकांसमोर तुमची प्रतिमाही खराब होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांनी कोणत्याही वादग्रस्त प्रकरणात हस्तक्षेप करू नका. तुमचा राग आणि घाई नियंत्रित करा. तसेच कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचा अनुभव आणि मार्गदर्शन नक्कीच पाळा. आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय घेता येतील. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील. आज तुमच्या कुटुंबातील एखाद्या समस्येचे निराकरण होणार आहे, यामुळे तुम्ही मानसिक आणि भावनिकदृष्ट्या मजबूत वाटाल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Makar Rashi. आज या राशीचे लोकांना दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवावा लागेल. व्यक्तिमत्व आणि आरोग्य सुधारणे आवश्यक आहे. मुलांच्या भविष्यासाठी चालू असलेल्या नियोजनाला प्रत्यक्षात आणण्याची संधी आहे. उत्पन्नाचे स्रोत बळकट होतील. तुमचे वैयक्तिक काम इतर कामांमुळे अडकू शकते, परंतु काळजी करू नका. कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा कायम राहील. शेजाऱ्यांशी वाद घालू नका. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची दिवसाची सुरुवात काही चांगल्या बातमीने होईल, ज्यामुळे संपूर्ण दिवस आनंदात जाईल. तुमचे खास उपक्रम इतरांसोबत शेअर करणे आवश्यक नाही. गुप्तपणे काम केल्यास यश मिळेल. तुम्हाला कुठूनतरी चांगली बातमी मिळू शकते. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहतील. कुटुंबासोबत खरेदी करण्यात वेळ जाईल, यामुळे तुमचे स्वतःचे काम अपूर्ण राहू शकते, परंतु केवळ दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे किंवा कर्ज घेणे टाळा. जर तुम्ही कोणाला वचन दिले असेल तर ते नक्की पूर्ण करा. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती खूप सकारात्मक आणि फायदेशीर आहे. सर्व काम सुरळीत पार पडेल. अडकलेले पैसे मागणी करून वसूल करता येतात. आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने आराम आणि शांती मिळेल आणि तुमचे मन प्रसन्न राहील. काही खर्च असतील जे कमी करणे शक्य होणार नाही. कुटुंबाशी संबंधित कोणताही निर्णय उत्साहात न घेता जाणीवपूर्वक घेणे महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.